बांदा येथील आफताब कमरुद्दीन शेख या तरुणाला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी बांदा पोलिसांनी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. फुलांचं दुकान लावण्यावरून वारंवार होणाऱ्या अडवणुकीतून आलेल्या नैराश्यातून आफताबनं बुधवारी एकोणतीस ऑक्टोबरला गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. यात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला होता. यानंतर गेले पाच दिवस त्याचा मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांनी नकार दिला. व्हिडिओमध्ये नाव घेतलेल्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांची होती. त्यानुसार रविवारी रात्री उशिरा पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत अधिक अपडेट जाणून घेऊयात आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांच्याकडून. तरुण आत्महत्या प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. पाच जणांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते. नेमकी याबाबतची अपडेट काय आहे?
निश्चित बांदा येथील हे आफताब शेख आत्महत्या प्रकरण आपण गेले पाच सहा दिवस पाहतोय. गेले पाच दिवस त्याचा मृतदेह जो आहे तो त्याच्या नातेवाईकांनी ताब्यात घेतला नाही, कारण त्या आफताबने आत्महत्येचा प्रयत्न ज्यावेळी केला होता गळफास लावून घेण्याचा, त्यावेळी त्याने काही बांदा येथील तरुणांची नावं त्या व्हिडिओमध्ये घेतली होती आणि त्यानंतर आत्महत्येचा प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्नानंतर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. आणि नातेवाईकांनी हीच मागणी केली की जे संबंधित लोक आहेत ज्यांची नावं व्हिडिओमध्ये घेतली गेली त्यांच्यावर सर्वप्रथम गुन्हे दाखल व्हावे, कारवाई व्हावी आणि त्यानंतरच आपण मृतदेह आफताबचा ताब्यात घेऊ. गेले पाच दिवस हा मृतदेह ताब्यात घेण्यात आला नाही. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामधला हा मृतदेह दोन दिवसापूर्वी ओरोस येथे हलवण्यात आला आणि तो आज तिथे आहे. आणि याच दरम्यान आज एक महत्वाची अपडेट त्यात मिळते म्हणजे पाच जणांविरुद्ध काल रात्री उशिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कार्यवाही आहे ती पोलिसांकडनं सुरू करण्यात आलेली आहे. एकंदरीतच गेले अनेक दिवस हे चर्चेतलं असं एक प्रकरण ठरलंय. अगदी ह्या अल्पसंख्याक आयोगाकडनं सुद्धा या संदर्भात दखल घेतली गेली, तसेच हिंदू समाजाकडनं सुद्धा काल मागणी केली गेली आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी. कुठेतरी हिंदू समाजाला आणि त्या तरुणांना बदनाम करण्यासाठी किंवा जाणीवपूर्वक कुठेतरी हे आरोप होत असल्याचे त्यांनी म्हटलंय आणि सखोल चौकशी करावी. इतरही काही गोष्टी त्यामध्ये आहेत, कारण आठ महिन्यापूर्वी या आफताबकडनं फुलांवर पाण्यामध्ये थुंकून ते पाणी त्या फुलांवर मारल्याचा आरोप किंवा अशा पद्धतीची घटना सुद्धा बांद्यामध्ये घडताना पाहायला मिळाली होती. त्यामुळे हे सगळं एकंदरीत प्रकरण बघता हिंदू समाजाच्या माध्यमातून सुद्धा सगळ्या घटनांची चौकशी करावी, आर्थिक किंवा मानसिक दृष्ट्या तो कुठे अडचणीत नव्हता ना ह्याची चौकशी करून योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी काल हिंदू समाजाच्या माध्यमातून केली होती. आणि आज ही महत्वाची अपडेट आहे की काल रात्री उशिरा पोलिसांनी त्या पाचही जे तरुण आहेत बांदा इथले त्या पाच जणांवर गुन्हा दाखल केलाय. त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी हे गुन्हा दाखल करण्याची करण्यात आल्याची माहिती बांदा पोलिसांकडून देण्यात आली आहे.
विनायक, गेल्या पाच दिवसांपासून त्यांचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला नव्हता. जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही हा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका कुटुंबियांनी मांडली होती. मात्र आता हे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यानंतर या कुटुंबियांची काही भूमिका आपल्या समोर आलेली आहे का?
निश्चित त्यांच्या त्यांची भूमिका आपल्यापर्यंत आली नाही, मात्र पोलिसांनी हे कारवाई करत असतानाच मृतदेह ताब्यात घेण्याच्या अटीवर ज्या पद्धतीची कारवाई कुठेतरी केलेली दिसते किंवा जे नातेवाईक आहेत त्यांची मागणीच होती की संबंधित जे आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यानंतर आपण मृतदेह ताब्यात घेऊ. त्यांच्या नातेवाईकांशी जरी संपर्क झाला नसला तरी तिथल्या बांद्यातल्या काही त्यांचे जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांच्याशी आमचा संपर्क झाला. मृतदेह ताब्यात घेण्यासाठीची प्रक्रिया सुरू झाल्याचं कुठेतरी समजतंय. याबाबत पोलिसांना पण विचारण्यासाठी आम्ही फोन केला होता, पण त्याबद्दलची माहिती अद्याप मिळालेली नाही. पण निश्चितच त्या कुटुंबियांची जी मुख्य मागणी होती ती पाच जणांवर गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर कारवाई करावी ही होती. आजच्या क्षणाला पोलिसांकडनं त्यांची मागणी ही पूर्ण होताना दिसते. त्यामुळे निश्चितच तो मृतदेह स्वीकारण्यासाठी हालचाली होताना पण दिसत आहेत.
धन्यवाद विनायक, तू दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुझ्याकडून या संदर्भातले अपडेट जाणून घेत राहू. धन्यवाद.